नमस्कार. सध्या महाराष्ट्रामध्ये आरक्षणाच्या मुद्द्यावरून राजकारणाला गती आलेली आहे आणि त्यामधून सामाजिक मन कलुषित होताना आपल्याला दिसत आहेत. मुळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षण देताना मागासलेल्या समाजासाठी, आर्थिक दुर्बल असलेल्या समाजासाठी, सामाजिक विषमता दूर करण्यासाठी आणि आर्थिक विषमता दूर करण्यासाठी आरक्षणाची तरतूद केलेली होती. परंतु या उद्देशाला कुठेतरी छेद बसतोय असं एकंदर चित्र सध्याचे राजकारणी निर्माण करीत आहेत. कारण मागास असलेल्या, आर्थिक दुर्बल असलेल्या घटकांना आरक्षणाच्या तरतुदीतून त्याला समानतेच्या रेषेमध्ये आणणं, सामाजिक एकता निर्माण करणं हे खरं गरजेचं असतं. परंतु सध्या तसं चित्र काही दिसत नाही. त्याचं कारण असं की अनेक जाती, अनेक समुदाय सध्या आरक्षणाच्या मुद्द्यावरती लढताना, आवाज उठवताना दिसत आहेत. एकूण चित्र जर पाहिलं तर यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये राजकारण दिसून येतं. समाजाला जे पाहिजे ते राजकारणी देत नाहीत आणि जे नको आहे ते मात्र त्यांच्या माथी थोपवलं जातं. असं वारंवार होत आहे. तुम्ही जर पाहिलं तर सध्या मराठा समाजाला OBCमध्ये यायचं आहे, OBCमधून आरक्षण घ्यायचं आहे आणि धनगर आणि बंजारा समाजाला STमध्ये जाण्याची उत्सुकता आहे. आणि दुसरीकडं सुरुवातीपासूनच OBCमध्ये असलेल्या माळी समाज आणि इतर तत्सम जाती यांना इतर समाज आपल्यामध्ये नको आहे असं एकूण सध्याचं चित्र आहे. परंतु हे असं का होतं आहे की आरक्षणामध्ये एकमेकाविषयी विद्वेष पेरला जातो आहे आणि एकमेकाविषयी वातावरण निर्माण केलं जातं आहे? तर याचं मूळ जर पाहिलं तर ते आहे की आरक्षण दिल्यानंतर आरक्षित असलेल्या समुदायासाठी असलेल्या सुविधा जर पाहिल्या तर OBCमध्ये गेलेल्या विद्यार्थ्यांची फीस वेगळी आहे आणि इतर SEBC असेल, EWS असेल या विद्यार्थ्यांसाठीची फीस वेगळी आहे. मग गव्हर्मेंट कोट्यामधून जे विद्यार्थी लागलेले आहेत त्यांच्यासाठी ही फीस का आणि कशासाठी? जर त्यांना आर्थिक दुर्बल म्हणून जर शासनानं घोषित केले तर त्यांच्याकडून एवढ्या मोठ्या अव्वाच्या सव्वा शैक्षणिक शुल्क उकळण्याचं काय कारण? विद्यार्थ्यांना आकारलं जाणारं शैक्षणिक शुल्क हे वेगवेगळ्या कॅटेगरीत वेगवेगळं असूच नये.
आणि ते जर शैक्षणिक शुल्क एक सगळ्यांना, सगळ्या कॅटेगरींना एक समान जर ठेवलं तर शक्यता आहे की कुणीच कुठल्या आरक्षणाची मागणी करणार नाही किंवा कुणी आरक्षण बदलून मागणार नाही किंवा कुणी इतर आरक्षणात जाण्याची इच्छा देखील दर्शविणार नाही. कारण सगळ्यात मोठी अडचण जी आहे ती लोकांची आणि विद्यार्थ्यांची आहे, ती शासनानं घालून दिलेल्या शैक्षणिक शुल्काची, महाविद्यालयीन शुल्काची. म्हणून सरकारनं जे विद्यार्थी मेरिटमध्ये येत आहेत आणि जे गव्हर्मेंट कॉलेजमधून प्रवेश घेत आहेत त्यांच्यासाठी हे शैक्षणिक शुल्क एकसारखं ठेवलं पाहिजे. कारण शासनाच्या दृष्टीनं ही समानता आवश्यक आहे. कारण सरकार हे मायबाप आहे आणि घटनेनं आणि संवैधानिक दृष्टीनं त्यांनी आर्थिक समानतेच्या नजरेतून अशा कॅटेगरीतील विद्यार्थ्याकडं पाहिलं पाहिजे. जर सरकारच्या दृष्टीनं जर ही समानता नसेल तर लोकांमध्ये ही समानता कशी रुजणार, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. म्हणून या आरक्षणामध्ये मूळ मुद्दा हा शैक्षणिक शुल्काचा आहे, त्याकडे कुणी लक्ष द्यायला तयार नाही आणि आरक्षणाच्या बाबतीवरती लोकांमध्ये वितुष्ट आणि विदुषी मानसिकता निर्माण करण्यामध्ये सगळे लागलेले आहेत, असं मला वाटतं. या निमित्तानं एवढंच. धन्यवाद.